प्राणघातक हल्ल्यातील आरोपींना अटक करा, कमालपूर ग्रामस्थांचे श्रीरामपूर उपविभागीय पोलीस अधिकारी बसवराज शिवपूजे यांना निवेदन. श्रीरामपूर तालुक्यातील कमालपूर येथे बावीस मे रोजी रात्री झालेल्या प्राणघातक हल्ल्यातील आरोपींना अद्याप अटक करण्यात आलेली नाही. या प्रकरणी तपासी पोलीस अधिकाऱ्याकडून उडवाउडवीचे उत्तरे दिली जात आहेत. त्यामुळे आज दिनांक दहा कमालपूरचे माजी उपसरपंच सचिन मुरकुटे यांच्या नेतृत्वाखाली ग्रामस्थांनी श्रीरामपूर उप उपविभागीय पोलीस अधिकारी बसवराज शिवपूजे यांना दिले निवेदन.
आणि जे काही यांना काही अँटिसिपेटरी होईल किंवा असं काही तिकीट होणार असेल तर तसं काही होणार नाही.
आरोपींना अटक न झाल्यास तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्याचा इशारा यावेळी सचिन मुरकुटे यांनी दिला.
कारवाई.
या श्रीरामपूर पोलीस स्टेशन या ठिकाणी कमालपूर येथील नागरिक बावीस पाच दोन हजार चोवीस रोजी कमालपूर येथील मनोज राजेंद्र गोरे यांच्यावर एक प्राणघातक हल्ला झाला. या प्राणघातक हल्ल्याच्या त्यानुसार आम्ही बावीस तारखेला श्रीरामपूर तालुका पोलीस स्टेशन या ठिकाणी गुन्हा दाखल केला. त्यामध्ये पोलिसांनी तपास करून तपासांती तीनशे सात हा गुन्हा रजिस्टर केला आहे. त्यामध्ये आज बावीस वीस ते बावीस दिवस उलटूनसुद्धा पोलीस प्रशासनाकडून कुठल्याही प्रकारची याच्यावर हालचाल नाही. संबंधित तपास अधिकारी त्यांना आम्ही वारंवार फोन केले, त्यांना विचारलं का साहेब तपास कुठपर्यंत आला आहे. तपास अधिकाऱ्यांनी फक्त याच गोष्टी सांगितल्या गेल्या की तपास चालू आहे, प्रोसेसमध्ये आहे. त्यानंतर कुठल्या प्रकारची आजपर्यंत एका आरोपीला अटक करण्यात आली नाही. त्यानुसार आम्ही आज श्रीरामपूर Dysp साहेब यांच्याकडे कमालपूर नागरिक येथील नागरिक आम्ही आज एक निवेदन दिले आणि त्यानुसार Dysp साहेबांनी आम्हाला एक आश्वासित केले का पुढील तीन ते चार ते पाच दिवसात आम्ही आरोपीला या ठिकाणी अटक करू आणि आरोपी जर चार ते पाच दिवसात अटक न झाल्यास आम्ही कमालपूर येथील नागरिक हे भविष्यातील मोठं आंदोलन आम्ही छेडण्याच्या तयारीत आहोत. भविष्यात रस्ता रोको करू शकतो किंवा उपोषणाला बसू शकतो. आणि दुसरं अजून एक सांगायचं तात्पर्य का माझं एक सर्वांना एक मत असं आहे, या गुन्हेगारीचा आळा बसला पाहिजे ही शासनाला आणि पोलीस खात्याला नम्र विनंती. कमालपूर हे शांतप्रिय गाव म्हणून या जिल्ह्यात हिची ओळख आहे, शांतप्रिय गाव. मागील तीस वर्षापासून या गावात कुठल्या प्रकारची ग्रामपंचायतची निवडणूक नाही. एवढं शांतप्रिय गाव असताना आम्ही सगळे नातेसंबंधाने बांधलेलं गाव. बा बाहेर गाव येथील गावगुंड येऊन गावातील लोकांना धमकी देणे आणि मारहाण करत असतील तर ही गोष्ट आम्ही कदापि सहन करणार नाही. भविष्यकाळ हा हा वाईट असेल आणि शांतप्रिय माणसाचे ज्यावेळेस ज्यावेळेस तुम्ही परीक्षा पाहत असाल त्यावेळेस तुम्हाला भविष्यात येणारा हा त्रास आणि हा शासनाला उद्या हा इशारा असेल. जय हिंद.
निवेदनात म्हटले आहे की कमालपूर येथील मनोज राजेंद्र गोरे यांच्यावर दिनांक बावीस मे रोजी रात्री हॉटेल निसर्ग येथे जेवण मागितल्याच्या कारणावरून चार गुंड प्रवृत्तीच्या लोकांनी प्राणघातक हल्ला केला होता. त्यातून ते थोडक्यात बचावले असून पुन्हा त्यांना जीवे मारण्याचा आरोपी प्रयत्न करू शकतात. त्याच्या विरोधात श्रीरामपूर तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. याबाबत तपासी अधिकारी यांच्याकडे चौकशी केली असता उडवाउडवीची उत्तरे दिली जातात. इतक्या गंभीर स्वरूपातील गुन्ह्याला वीस दिवस होऊन देखील एकही आरोपीला पोलीस प्रशासनाने अटक केलेली नाही. तालुक्यातील तीर्थक्षेत्र असल्यामुळे मोठ्या प्रमाणात भाविक गावात येतात. त्यांना देखील या गुन्ह्यांचा त्रास मागील काही वर्षांपासून वाढला आहे. अनेक गुन्ह्यामध्ये सदर आरोपी पोलिसांना हवे असून तरीही ते मोकाट फिरत आहेत. अशा घटनांमुळे गावातील ग्रामस्थ दहशतीखाली आहेत. तरी या गुंड प्रवृत्तीच्या लोकांना लवकरात लवकर अटक करावी अशा मागणी करण्यात आली. यावेळी बोलताना डॉक्टर शिवपूजे यांनी सदर गुन्ह्यातील आरोपींना येत्या चार ते पाच दिवसात अटक केली जाईल असे आश्वासन ग्रामस्थांना दिले आहे.
आणि ते काही त्यांना काही अँटिसिपेटरी होईल किंवा असं काही तुमच्या डोक्यात असेल तर तसं काही होणार नाही. कारवाई होईल, शंभर टक्के अटक होतील.
यावेळी भास्करराव मुरकुटे, उपसरपंच ललिता गोरे, सुवर्णा गोरे, राहुल भास्कर, किरण गोरे, अनिल गोरे, सुरेश गोरे, किसन मुरकुटे, संतोष गुंजाळ, दत्तात्रय शेळके, वैभव गोरे, अमोल मुरकुटे, सतीश देवकर, अजित मुरकुटे, प्रणव करंजकर, सचिन गोरे, बाळासाहेब गोरे, सुरेश मुरकुटे आदीसह अनेक ग्रामस्थ उपस्थित होते. तिरंगा न्यूजसाठी असलम बिन साद, श्रीरामपूर.